पितृपक्ष हा आपल्या पूर्वजांच्या आत्म्यासाठी अर्पण केलेला काळ असतो. गजानन विसर्जन झालं की भाद्रपद पौर्णिमेला पितृपक्षाचा पंधरवडा सुरू होतो आणि हा पंधरवडा भाद्रपद अमावस्येला संपतो. जर तुम्हाला श्राद्धाचे तिथी माहीत नसतील तर अमावस्येला श्राद्ध करावं. असं म्हटलं जातं की भाद्रपद महिन्यात सूर्य पृथ्वी कक्षाच्या जवळ येतो, म्हणून चंद्रमंडल आणि सूर्यमंडल यांच्या सानिध्यामुळे पितरांची तृप्ती होते. म्हणूनच पितृपक्षात श्राद्ध म्हणजे महालय केल्याने आपल्या सर्व पितरांची तृप्ती होते असे म्हणतात. तसा या काळ अशुभ वगैरे मानला जात नाही. त्यामुळे लग्न सारखे शुभकार्य करू नयेत असे म्हटले जाते. आणखी या पंधरा दिवसाबाबत एक गैरसमज असा आहे की या काळामध्ये केस कापू नये किंवा दाढी करू नये. पितृपक्ष आणि केस कापण्यासंबंधित आणि दाढी करण्यासंबंधित याचा काहीही संबंध नाही असे म्हणतात. मात्र या अडचणीचा काळ असला तरी प्रश्न पडतो अशावेळी श्राद्ध कसे करावं? कुणी मरण पावलं असेल किंवा जन्म झाला असेल तर सुतक लागू लागू होतं. ते संपल्यानंतरच पितरांची श्राद्धासाठी योग्य उपाय केले जाऊ शकतात. यामुळे सुद्धा पितरांच्या आत्म्याला समाधान मिळू शकतं असं सांगण्यात आलं आहे. भरणी नक्षत्र हे यमराजाशी संबंधित मानले जाते. हे नक्षत्र विशेष मानले जाते. या दिवशी श्राद्ध केल्याने प पितरांची कृपा मिळते आणि त्यांच्या आत्म्याला शांती प्राप्त होते असे म्हणतात. पती जिवंत असताना ज्या स्त्रीचे निधन होते त्या स्त्रीसाठी केलेले श्राद्ध हे अविधवा नवमीचे श्राद्ध म्हटले जाते. सुवासिनी स्त्रीला मरण प्राप्त झाले असता तिच्या मुलांनी पितृपक्षातील नवमीस अविधवा नवमी श्राद्ध करण्याविषयी शास्त्रज्ञा शास्त्रज्ञ आहे. कालांतराने तिचा पती निधन पावतो तेव्हाही तिचा मरणोत्तर दर्जा सधवा हाच असतो. त्यामुळे तिचा पती म्हणजेच श्राद्धकर्त्याचे वडील निधन पावले तरी पितृपक्षात अविधवा नवमीचे श्राद्ध मुलाने पुढे चालू ठेवावे. जेव्हा श्राद्धकर्त्याचे निधन होईल तेव्हा मात्र त्याच्या मुलाने ते अविधवा नवमीचे श्राद्ध म्हणजेच आपल्या आजीचे श्राद्ध या तिथीला करण्याची आवश्यकता नाही. मुलाची मुंज झालेली नसेल तरीही त्याला श्राद्ध करण्याचा अधिकार आहे. मुलगा नसल्यास अविधवा नवमीचे श्राद्ध पतीने स्वतः करावे. या दिवशी श्राद्धाच्या नैवेद्याचा स्वयंपाक करून एखाद्या सुवासिनीला जेवू घालतात. तिला सौभाग्य अलंकार देतात. यथाशक्तीचे साडी किंवा अन्य भेटवस्तू देऊन तिला संतुष्ट करतात. तसेच श्राद्धविधीनुसार विधवा अविधवा स्त्रीच्या नावाने काकबली काढून त्याचा नैवेद्य दाखवतात. संसार अर्ध्यातून सोडून निघून जातात. स्त्रींना इच्छा, आकांक्षा, मुलांची काळजी, कुटुंबाची काळजी राहून जाते. अशावेळी तिचा आत्मा संतुष्ट व्हावा याची काळजी मातावी म्हणून अविधवा वानवीचे श्राद्ध केले जाते. तिच्याप्रती ऋण व्यक्त करून तिने उभा केलेला संसार आम्ही यथाशक्ती सावरण्याचा प्रयत्न करू हा तिला दिलेला विश्वास तिच्या आत्म्याला शांती देतो. ही तिथी दिवंगत सौभाग्यवती गेलेल्या स्त्रीसाठी राखून ठेवलेली असते. तरीदेखील श्राद्धाच्या इतर दिवशी विधवा माता प्रती देखील तेवढीच आदरभाव आपल्या संस्कृतीने दाखवली आहे. यातून लक्षात येते की धर्मशास्त्राने पितृसत्ताक व मातृसत्ताक पद्धती निर्माण केल्या असून ती मूठभर अहंकारी लोकांच्या धोक्यातून निर्माण झाली आहे. भारतीय परंपरा आणि तत्त्वज्ञानानुसार चार ऋण सांगितले गेले आहेत. देवऋण, ऋषीऋण, पितृऋण आणि समाजऋण. हे चार ऋण फेडणे माणसाचे कर्तव्य मानले गेले आहे. पितृऋण फेडण्यासाठी पिता पितरांसाठी श्राद्धाविधी करणे आवश्यक असते. सन दोन हजार चोवीसमध्ये अठरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या कालावधीत पितृपक्ष किंवा पितृ पंधरवडा आहे. या पितृपक्षात काही तिथी महत्त्वाच्या मानल्या गेलेल्या आहेत. अशाच प्रकारच्या नवनवीन माहितींसाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेअर करायला विसरू नका.